आलेला आहात, अभिवादन करून आले आहेत. काय सांगाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रति तुमच्या काय भावना?
आजच्या दिवशी फक्त भारतामध्ये नाही, पूर्ण विश्वामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मानणारे लोकांसाठी एक त्यांच्या 133वा जयंती दिवस एक अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आम्ही सर्वजण त्यांनी त्यांची आठवण काढण्यासाठी त्याने जे केलेले काम होते, त्यांचे मार्गदर्शन होते, त्यांच्या दिला संविधान आहे, त्यासाठी आपण बाबासाहेबाचे हा जे स्थान निर्माण स्थान तिथे आलो, ते मानवंदना दिली. बाबासाहेब आज पण तिथेच प्रासंगिक आहे, महत्त्वाचे आहे. जिथे तिथे ज्यावेळी त्याने संविधान दिला त्यावेळी होता. त्यांचे मानणाऱ्याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्यांच्यामध्ये लोकांचा विश्वास दिवसेंदिवस वाढत आहे. आज सकाळी पण माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी जे भाजपाचा इलेक्शन मॅनिफेस्टो रिलीज केला त्यावेळी पण त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या वंदन केला. मी माझ्यातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे त्याने मानवंदना अर्पित करतो.
सर, सध्या
साहेब, आज सलमान खान
सर, दुसरा प्रश्न असा आहे की भाजप वारंवार संविधान बदलणे अशा प्रकारचा जो आरोप होतो भाजपवरती.
राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाला.
नाही, कोणी संविधान बदलत नाही. संविधान कोणाने बदलला ते सर्वांना माहिती आहे. ते काँग्रेसने किती वेळा संविधानामध्ये बदल केला. आता हा पॉलिटिकल इश्यू होऊ शकत नाही, ते इलेक्शन इश्यू पण होऊ शकत नाही. सर्वांना माहिती आहे की संविधानमध्ये माननीय नरेंद्रभाई मोदीजी किती श्रद्धा आहे आणि त्याबद्दल आता आपला हा कंट्रोवर्सी कुठे न कुठे थांबितली पाहिजे.
सर, दुसरा प्रश्न असा आहे, सलमान खानांच्या घरावरती जे आहे ते गोळीबार झालेला आहे.
4 राऊंड फायर झाले.
तुम्ही पालकमंत्री आहात, कुठेतरी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला मुंबईत?
नाही, असं नाही आहे. ते घटना ते पोलीस ऑफिसर्स लगेच तिथे पोहोचले, ते शोधत आहे. ज्या मागे जाऊन कोण आहे, फक्त ते काय सिरियस थ्रेट होती की काय होता ते पोलीस शोधतील आणि ते दोषीने कारवाई होईल.
साहेब, आज राहुल गांधी यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही गरीब महिलांना 1 लाख रुपये देऊ. केवळ आश्वासन वाटतंय त्यांच्याकडून देण्यात आलेलं?
जुमलेबाजी. हे अंगूर खट्टे आहे, त्याने माहीत आहे की त्याने पूर्वी 50 होते, आता यावेळी काय होणार त्याने माहीत आहे. तो ना नॉर्मल ते रोगी ना दादा नाचेगी, त्यांनी सरकार येणार नाही. तो जे काही सांगू शकता ते सर्व सांगायचं, हे त्यांच्या एक बालपणा आहे असं मी सांगतो. Thank you.
Yes, thank you sir.